Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या अनेक जण शिक्षक भरतीमध्ये किती जागा येणार याबाबतचे व्हिडिओज असतील किंवा माहिती उमेदवारांना देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. परंतु अनेक उमेदवार हे कॉल करून, मेसेज करून, सर नेमक्या जागा किती येणार या संदर्भामध्ये ते विचारणा करत आहे. आज रोजी शिक्षण आयुक्त कार्यालय या ठिकाणी मी भेट देऊन काही महत्त्वाचे अपडेट्स त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न केला किंवा त्या ठिकाणी घेतले आहे, ज्यामध्ये जागेच्या संदर्भामध्ये अनेकजण विचारणा करत आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल किंवा इतर जे काही मी तुम्हाला मागे एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की जो राज्यस्तरीय अभ्यासगट नेमलेला आहे त्यामध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा होण्याच्या दृष्टीने शिक्षण विभाग त्या ठिकाणी काम करते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जागा संदर्भामधली किंवा इतर जे 2-3 मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं आहे की जागेसंदर्भात अनेकजण जागेसंदर्भामध्ये अनेकांचं म्हणणं असं आहे की जागा नाही आहेत, त्यामुळं जवळपास 1000 जागा, 1000-1200 जागाच ह्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये येतील असं म्हणजे अशी माहिती दिल्यामुळं अनेकजण त्या संदर्भात विचारण्यासाठी मला कॉल करत आहे. <clears throat> तर मित्रांनो, काही फॅक्ट जे आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यानुसार जागा ह्या किती येऊ शकतात अंदाजित, तर ते त्याबाबत आपण तुम्हीसुद्धा एक तर्क त्या ठिकाणी करू शकतात. विषय असा आहे की मागच्या 10% जागा ज्या आहेत त्या कपात त्या ठिकाणी केलेली आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर अनेक जिल्ह्यामधली जर रिटायरमेंट बघितली तर बऱ्याच ठिकाणी रिटायरमेंट ही मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये झालेली आहे आणि होत आहे. त्यामध्ये काही फॅक्ट सांगतो आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल जागेचा. हा दुसरा विषय झाला. त्यानंतर तिसरा विषय की महानगरपालिका असतील, महानगरपालिकामध्ये तुम्ही बघितलं असेल की आत्ता कंत्राटी बेसवरती भरती झालेली आहे आणि त्यामध्ये अनेक जागा ह्या सध्या कंत्राटीमध्ये भरल्या गेल्या. त्यामुळं त्या जागा असतील, नगर परिषदेच्या जागा असतील, महानगरपालिकेच्या जागा असतील, मोठ्या प्रमाणावरती त्या जागा रिक्त आहेत. जिल्हा परिषदच्या जागा ज्या आहेत त्या 10% कपात असेल, साधन व्यक्तीच्या 30% जागा ह्या राखीव ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा जागा ह्या मागच्या भरतीमध्ये आलेल्या नाही आहेत. त्यामुळं 30% त्या जागा, 10% न भरलेल्या जागा आणि विशेष म्हणजे ज्या अपात्र गैरहजर राहिलेल्या जागा आहेत, ज्यांनी जॉब सोडलेला आहे अशा जागा. आणि त्यानंतर आदिवासी बहुल भागामध्ये जिथं ST पेसाचं क्षेत्र आहे ते मला वाटतं ते 13 जिल्ह्यामध्ये बराचसा भाग असा आहे की ज्यामध्ये STच्या जागा आहेत, हे म्हणजे हे तर आहेच, परंतु त्या ठिकाणी इतरही प्रवर्गाच्या जागा ज्या ठिकाणी 50%पेक्षा जास्त समाज हा इतर असेल किंवा 50%पेक्षा जास्त समान त्या ठिकाणी म्हणजे समाज असेल तर त्या ठिकाणी इतरही कास्टला जागा त्या ठिकाणी दिल्या जातात. त्यामुळं त्या प्रवर्गाच्या जागा अशा जवळपास भरपूर जागा ह्या जिल्हा परिषदमध्ये रिक्त आहेत आणि पुढील भरती प्रक्रिया होईपर्यंत 1-1.5 वर्ष त्या ठिकाणी जाणार. त्यामुळं आणखी नव्याने रिक्त होणाऱ्या जागा ह्या त्या ठिकाणी येतील, महानगरपालिकेच्या जागा येतील. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, संच मान्यतेसंदर्भामध्ये 30 सप्टेंबरला संच मान्यता पूर्ण होण्याचं त्या ठिकाणी 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होऊ शकतात असं संचालक साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि संच मान्यता हे कुठल्या निर्णय म्हणजे कुठल्या जुन्या म्हणजे यानं होणार की नवीन शासन निर्णयानुसार होणार त्या संदर्भात सध्या तरी सांगता येणार नाही. याचं कारण असं की कोर्टामध्ये त्यावरती सुनावणी सुरू आहे, त्यामुळं आत्ता जागा किती आहेत हे सांगणं उचित ठरणार नाही. त्यामुळं काहीतरी 1000-1200 जागा आहेत, बाकी राज्यात रिक्त जागा आहेत नाही आहेत. ही माहिती जी आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. जागा भरपूर रिक्त आहेत आणि प्रत्येक जिल्हा परिषदेमधल्या पूर्ण जागा भरल्या नाहीत. 10% राखीव ठेवूनसुद्धा पूर्ण जागा भरलेल्या नाहीत, त्या ठिकाणच्याही जागा रिक्त आहेत. त्यामुळं आणि महानगरपालिकेचा जर विचार केला तर किमान 5-6 हजारच्या वर जागा ह्या जिल्हा परिषदच्या पुन्हा त्या ठिकाणी येऊ शकतात, प्राथमिकच्या, माध्यमिकच्या तर अजून बाकी आहेत. त्यामुळं महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, झडपी असेल, 5-6 हजार जागा आत्ता जरी भरती प्रक्रिया करायची म्हटली तरी तेवढ्या जागा ह्या निश्चितपणे येऊ शकतात. त्यामुळं 1000-1200 जागा आहेत हे म्हणणं या ठिकाणी खूप चुकीचं आहे. मी त्या संदर्भातली माहिती घेतलेली आहे आणि वस्तुस्थिती आहे. त्यामुळं अनेकांना थोडंसं टेन्शनमध्ये आहेत की एकतर मेरिट खूप हाय जाणार आहे, कारण मार्क बघितले असतील, त्यामुळं अनेकांना आता भीती या गोष्टीची की 1000 जागा आल्या तर आमचं काय होईल. तर असं काही नाही मित्रांनो, जागा मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि त्या निश्चितपणे येतील. त्यामुळं जागेच्या बाबतीत तुम्ही सध्या तरी कुठलीही चिंता करू नका. फक्त 13 जिल्ह्यासाठीचा जो शासन निर्णय तो अजून आलेला नाही आहे. त्या संदर्भातलं जर लवकरच ST पेसामधल्या जर GR आला आणि त्या पद्धतीने जर कार्यवाही झाली तर 13 जिल्ह्यातल्या संस्थेच्या सुद्धा जागा ह्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी येतील. त्यामुळं हे खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी विषय होता. जागेसंदर्भात मी तुम्हाला सांगितलं. आणि विशेष म्हणजे 2029ला राज्यातली सगळ्यात मोठी रिटायरमेंट असणार आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती जागा त्या रिक्त होणार आहेत. त्यामुळं काळजी करू नका, जागा आहेत आणि कुठलंही टेन्शन घेऊ नका, हे स्पष्ट या ठिकाणी सर्वात पहिले मी सांगतो. नंतर दुसरा विषय सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातला. आपण 2018मध्ये एक रिट पिटिशन संभाजीनगर कोर्टामध्ये दाखल केलेली होती, ज्यामध्ये असं सांगितलं होतं की 2016चा एक GR होता, 2-3 संधी देण्याच्या संदर्भातलं जे TET अपात्र आहेत त्या त्या शिक्षकांचा, तर आपण त्याला चॅलेंज दिलेलं होतं, कारण तो GR हा संदिग्ध होता आणि वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर कोर्टाच्या माध्यमातून आपण एक शासनाकडनं GR निर्गमित केला होता. तो होता 31 मार्च 2019च्या नंतर, म्हणजे आधी TET पात्र असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तो GR आल्यानंतर शासनाचा एक ऑर्डर आल्यानंतर, त्यानंतर शासनाचा GR आल्यानंतर ऑर्डर आली आणि त्यांनी ते 31 मार्चची तारीख त्या ठिकाणी त्या ऑर्डरमध्ये सांगितलेली होती. परंतु काही संघटना ज्या आहेत, जे अपात्र राहिले ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्या संदर्भातली पिटिशन सुरू होती. आता जो निर्णय आलेला आहे तो निर्णय एक दोन बाबीमध्ये आपल्याला बघता येईल. खरं तर 2009चा जो कायदा आहे त्यानुसार RT ॲक्टनुसार TET हे 2011मध्ये पूर्ण देशामध्ये लागू झाली होती. मला वाटतं 19 ऑगस्ट काहीतरी, 19 ऑगस्ट 2011चा काहीतरी शासन निर्णय आहे केंद्राचा आणि त्यानुसार गॅजेट आहे, गॅजेट, ते गॅजेट पूर्ण देशामध्ये लागू झालं होतं आणि त्यानुसार सर्वात पहिले मला वाटतं जम्मू काश्मीर काहीतरी त्या ठिकाणी ती 11मध्ये लगेच लागू झालं, परंतु आपल्या राज्यामध्ये 13मध्ये ते लागू झालेलं होतं आणि त्यानंतर अनेक खाजगी संस्थेमध्ये ही भरती प्रक्रिया राबवलेली होती, हजारो शिक्षक त्या ठिकाणी घेतले. आता जो शासन निर्णय दिलेला आहे त्यामध्ये 2011च्या आधीचे जे लागलेले आहेत त्यांना पदोन्नतीसाठी TET pass असणं गरजेचं आहे, परंतु ज्या उमेदवार 5 वर्षापर्यंत त्यांची सेवा राहिली त्यांना मला वाटतं रिलॅक्सेशन दिलेलं आहे आणि नंतरचे जे उमेदवार आहेत त्यांना 2 संधी दिलेली आहेत TET pass होण्याची. आम्ही माननीय संचालक साहेबांना विचारले, जर ते पास नाही झाले तर म्हणे मग ते घरी जातील, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्याच्यावरती आम्हाला काही करता नाही, कारण सुप्रीम कोर्टाने तसे निर्देश दिले असं त्यांचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, तसं जर झालं तर खूप मोठा म्हणजे हा जो निर्णय हा देशासाठी एक वेगळ्या पद्धतीनं ठरणार आहे, कारण हजारो शिक्षक जे आहेत ते शिक्षक त्या ठिकाणी घरी बसण्याची शक्यता आहे. कारण जर 2 संधीमध्ये जर पात्र नाही झाले तर मग ते त्यांची सेवा त्या ठिकाणी संपुष्टात येईल असं म्हणजे आपल्याला कळतं आहे का असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, हा तर झाला TETच्या संदर्भात. त्या संदर्भातलं अतिशय विस्तृत विवेचन मी वेगळ्या व्हिडिओमध्ये करेलच, कारण ते त्यावरती एक वेगळा व्हिडिओ आणि वेगळी माहिती पूर्णपणे त्याचा अभ्यासपूर्वक व्हिडिओ मी तुम्हाला देईल. पण एक तुर्तास एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. आणि TETसुद्धा आता घेण्याचा प्लॅन सुरू आहे, ती TETसुद्धा मला वाटतं हे एंडिंगपर्यंत त्या ठिकाणी 100% होईल. हा विषय TETच्या संदर्भातला झाला. आणि दुसरा विषय आहे की जे आक्षेप आपण घेतले होते ज्यांचं TETच्या म्हणजे हे जे थर्ड TET झाले त्या मार्कावरती, तर काही नावं जे होते सिंगल डिजिट होते, संतोष असेल, विशाल असेल, अजून काही असेल किंवा एक एक सिंगल डिजिट होते, त्यावरती IBPSकडनं त्यांनी मेल करून त्या शासना म्हणजे परीक्षा परिषदेने माहिती मागवलेली आहे आणि ज्यांनी डबल परीक्षा दिलेली आहे त्यांचंही बोलणं झालं आहे, त्या सर्वांना त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय करणार आहेत, ते भरतीमधून त्या ठिकाणी बाद होणार आहेत. आमची जवळपास एक तास चर्चा परीक्षा परिषदेचे अध्यक्ष आणि उच्च माध्यमिकचे डायरेक्टर साहेबांसोबत झालेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं यावरती लवकरच निर्णय येण्याची शक्यता आहे. तो निर्णयही लवकरच येईल. या व्यतिरिक्त आणखीन जर माहिती जी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.